राहुरी तालुक्यातील एका 35 वर्ष महिलेला विविध प्रकारचे आमिष दाखवून तिच्यावरती वेळोवेळी अत्याचार करण्यात आला. याबाबत श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावरती राहुरी पोलीस ठाण्यात अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे आता राजकीय क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील एक 35 वर्षीय महिला ही श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या घरी शेतीकाम करत होती. या दरम्यान त्यांची ओळख निर्माण झाली होती. या दरम्यान भानुदास मुरकुटे यांनी पीडित महिलेला 2019मध्ये गुंगीचं औषध देऊन तिच्यावरती जबरदस्तीनं अत्याचार केला. त्यानंतर पीडित महिलेला घर, शेती घेऊन देतो, तसेच मुलाला नोकरी लावून देतो असे वेगवेगळ्या प्रकारचं आमिष दाखवून तिच्यावरती अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि मुंबई, दिल्ली अशा विविध ठिकाणी पीडित महिलेवरती अत्याचार करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस सूत्रांकडनं समजली आहे. या घटनेबाबत पीडित महिलेनं काल संध्याकाळी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. गुन्हा दाखल होताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे, श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे तसेच राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक समाधान साळुंखे, राहुरी आणि श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामधील तपास पथक आणि महिला पोलीस कर्मचारी अशा सुमारे 25 ते 30 पोलीस कर्मचाऱ्यांच्या फौज फाट्यानं 8 ऑक्टोबर रोजी पहाटे 1:30च्या दरम्यान माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या निवासस्थानी धाड टाकली. यावेळी भानुदास मुरकुटे यांनी त्यांच्या घराला आतमधनं कडी लावली होती. पोलीस पथकानं मुरकुटे यांच्या घराच्या गॅलरीमध्ये चढून आतमध्ये प्रवेश केला आणि आतून घराची कडी उघडली आहे. त्यानंतर सर्व फौजफाटा घरामध्ये घुसला आणि माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना ताब्यात घेतलंय, अशी माहिती मिळते. दरम्यान सकाळी भानुदास मुरकुटे यांचे राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये मेडिकल तपासणी करून त्यांना गजाआड करण्यात आलंय. दरम्यान आता या घटनेमुळे जिल्ह्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अशी कारवाई झाली, त्यामुळे या घटनेबाबत जिल्ह्यामध्ये चर्चेला मोठं उधाण आलंय.
आमच्याकडे काल दिनांक 7/10/2024 रोजी एका महिलेने तक्रार दिली की आरोपी यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी, नगर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि मुंबई, दिल्ली येथे लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून सदर आरोपी यांना काल रात्री 1 वाजून 35 मिनिटांनी श्रीरामपूर येथून अटक केलेली आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.